नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पिठापूरला दर्शन घेतल्यानंतर तेथील सर्व मंदिरांचं दर्शन घेऊन आम्ही kuravpur ला निघालो. रस्त्यात आम्हाला खूप सुंदर असा किल्ला लागला होता. या भागात 2 दिवस आधी खूप जास्त पाऊस पडून गेला होता. आम्ही पिठापूरवरून रात्री 1 वाजता निघालो होतो आणि kuravpur ला जाण्यासाठी वाडी जंक्शनला सायंकाळी 5:30 वाजता उतरलो. वाडी जंक्शनवरून कृष्णा स्टेशनला जाण्यासाठी 6:30 वाजता ट्रेन होती. कृष्णा स्टेशनला आम्ही रात्री 8:30 वाजता पोहोचलो. कृष्णा स्टेशनवरून ऑटोने आम्ही निघालो होतो पंचदेव पहाडला जाण्यासाठी. पंचदेव पहाडला आम्हाला जाण्यासाठी 10 वाजले. तेथे श्रीपाद छाया आश्रमात आमची रूम बुक केलेली होती. श्रीपाद छाया आश्रमात गेल्यानंतर रूम घेतली, बॅगा ठेवल्या, फ्रेश वगैरे झालो. ही श्रीपाद छाया आश्रमातील रूम आहे आणि रूम खूप स्वच्छ आणि छान होती. रूममध्ये गरम पाण्याचीही व्यवस्था केलेली होती. रूममधून मग आम्ही जेवण करण्यासाठी गेलो. रात्रीचे जेवण केल्यानंतर सकाळी 6 वाजता आम्ही उठलो. 6 वाजता उठल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही kuravpur ला जाण्यासाठी निघालो. पण त्याआधी श्रीपाद छाया आश्रमात 8 वाजता आरती होते. ती आरती आम्ही केली. आरती झाल्यानंतर नाश्ता केला आणि मग kuravpur ला निघालो. kuravpur ला जाण्यासाठी कृष्णा नदी ओलांडून जावी लागते. श्रीपाद छाया आश्रमापासून कृष्णा नदीचे अंतर पायी चालत जाऊन 5 मिनिट एवढे लागतात. आम्ही मग पायीच कृष्णा नदीकडे गेलो होतो. हे श्रीपाद छाया आश्रमातील अन्नछत्र आहे. येथे जेवण, नाश्ता, सकाळी चहा मिळतो. श्रीपाद छाया आश्रमात 13 वर्ष 24 तास एक महायज्ञ चालू आहे, ज्यात दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा नामजप अखंड केला जातो. हा श्रीपाद छाया आश्रमाचा परिसर आहे आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर मूर्ती गणपतीची, दत्त महाराजांची येथे ठेवलेली आहे. श्रीपाद छाया आश्रमाचा पूर्ण परिसर पाहिल्यानंतर आरती वगैरे घेऊन आम्ही कृष्णा नदीकडे निघालो.
हा श्रीपाद छाया आश्रमाचा मुख्यद्वार आहे आणि याचे बांधकाम खूप सुंदर केलेले आहे. या आश्रमासमोरच सुंदर अशी भातशेती होती आणि वातावरणही खूप सुंदर होते. कृष्णा नदीकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही कडेला इतकं सुंदर देखावा पाहायला मिळाला. वातावरण हे खूप शांत आणि सुंदर होते. त्यानंतर मग आम्ही कृष्णा नदीच्या जवळ आलोच होतो. हा कृष्णा नदीच्या काठावर असलेला एक आश्रम आहे. आम्ही कुरवपूरला येण्याच्या 2 दिवस अगोदर खूप मुसळधार पाऊस ह्या भागात झालेला होता, ज्यामुळे कृष्णा नदीला खूप जास्त पाणी आलेले होते आणि पाण्याचा वेगही जास्त होता. आणि आम्ही आलो तेव्हा हा पाऊस उघडलेला होता. कृष्णा नदीच्या काठावर कृष्णामाईची मूर्तीही बसवलेली आहे. त्यानंतर मग आम्ही बोटीतून कृष्णा नदी ओलांडण्यासाठी गेलो. तुम्हाला दिसतच असेल की कृष्णा नदीचे पात्र हे किती मोठे होते आणि पाणी किती जास्त होते आणि पाण्याला वेगही खूप जास्त होता. मग आम्ही बोटीतून कृष्णा नदी ओलांडली. कृष्णा नदीच्या एका साईडला तेलंगणा तर दुसऱ्या साईडला कर्नाटक आहे आणि फक्त कृष्णा नदीमुळे हे दोन राज्य विभागले जातात. म्हणजे आम्ही कृष्णा नदी ओलांडून फक्त काही क्षणात तेलंगणातून कर्नाटक राज्यात प्रवेश केला आणि असा बोटीचा प्रवास करून आम्ही कुरवपूरला गेलो. पंचदेव पहाड आणि कुरवपूरमध्ये कृष्णा नदी येते आणि ती आपल्याला ओलांडूनच जावी लागते, कारण कुरवपूरला जाण्यासाठी दुसरा रस्ता नाही आहे. kuravpur हे एका बेटाच्या रूपात वसलेले गाव आहे, त्यामुळे कुरवपूरला जाण्यासाठी कृष्णा नदी ओलांडूनच जावी लागते. आपण कृष्णा स्टेशन किंवा रायचूर स्टेशन कोणत्याही ठिकाणी उतरलो तरी कुरवपूरला जाण्यासाठी कृष्णा नदी ओलांडून जावी लागते. अशा प्रकारे छान असा बोटीचा आनंद घेत आम्ही कुरवपूरला गेलो. कुरवपूरवरून पुन्हा पंचदेव पहाडला जाण्यासाठी दुसरी बोट घ्यावी लागते. या बोटी फक्त सोडून जाण्याचे काम करतात आणि इकडनं जाण्यासाठी दुसऱ्या बोट असतात. अशा प्रकारे आम्ही पंचदेव पहाडवरून कुरवपूरला आलो आणि हे कुरवपूरच्या मंदिराचे मुख्यद्वार आहे. ह्या पायऱ्या चढून गेल्यावर लगेच आपल्याला मंदिराचे गोपूर दिसते.
हे kuravpurचे श्रीपाद श्रीवल्लभांचे मंदिराचे गोपूर आहे आणि येथेही आता राहण्यासाठी व्यवस्था होत आहे. छान असे हॉल, रूम्स येथे बांधण्याची तयारी चालू आहे. त्यानंतर मग आम्ही मंदिरात गेलो. kuravpurच्या मंदिरात पुरुषांना लुंगी किंवा धोती आणि स्त्रियांना साडी घातल्याशिवाय प्रवेश करू देत नाही. म्हणजे मंदिराच्या परिसरात तुम्ही पॅन्ट वगैरे घालून जाऊ शकता, परंतु मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी पुरुषांना धोती किंवा लुंगी आणि स्त्रियांना साडी घालावी लागते. मंदिराच्या परिसरात औदुंबराचे खूप सारे झाडे होती. आम्ही त्याची प्रदक्षिणा केली आणि मग मुख्य मंदिरात प्रवेश केला. मंदिराचे दर्शन घेऊन बाहेर आलो. मंदिराच्या गाभाऱ्यात श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती, शिवपिंड, पादुका हे सर्व ठेवलेले आहे. आणि या मंदिराच्या परिसरात खूप छान असे श्लोक वगैरे लावलेले होते, ज्यात करुणा त्रिपदी, घोर कष्टोद्धरण स्तोत्र हे सर्व लावलेले होते. मंदिराच्या मागच्या बाजूला हा असा मोठा हॉल बांधला गेलेला आहे, ज्यात भाविकांची राहण्याची व्यवस्था केली जाते आणि हे पाण्यासाठी व्यवस्था येथे आहे. हे सर्व बघितल्यानंतर मंदिराचा परिसर बघून आम्ही तेथून जवळच असलेल्या टेंबे स्वामींच्या गुहेकडे गेलो. हा श्रीपाद श्रीवल्लभांच्या काळातील वटवृक्ष आहे. या वटवृक्षाखालीच श्रीपाद श्रीवल्लभांनी तप केले आणि तो अजूनही तसाच आहे. त्या वटवृक्षाखाली छोटेसे मंदिर आहे आणि पुढे टेंबे स्वामींची गुहा आहे. या गुहेमध्ये वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींनी तप केले आणि ती गुहा सध्या बंद होती, कारण कृष्णा नदीचे पाणी खूप वरती आले होते आणि त्यामुळे त्या गुहेमध्ये साप, विंचू असे प्राणी बसू शकतात, ज्यामुळे मनुष्यास इजा होऊ शकते. त्यामुळे ती गुहा सध्या बंद केलेली होती. गुहेमध्ये एका वेळेस एकच व्यक्ती जाऊ शकतो, इतका छोटा रस्ता होता. ही ती टेंबे स्वामींची गुहा आहे. ही गुहा प्राचीन असून 1910 साली श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांनी चातुर्थाश्रमीय चातुर्मास कुरवपुरी संपन्न केला. तेव्हापासून kuravpur येथे दत्तभक्तांची ये-जा सुरू झाली. अशा प्रकारे आम्ही टेंबे स्वामींची गुहा, kuravpurचं मुख्य मंदिर आणि श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांनी तपश्चर्या केलेला वटवृक्ष हे सर्व ठिकाणे पाहिली आणि तेथून मग पुन्हा परत निघालो. या वटवृक्षाखाली पादुकांचे छोटेसे मंदिर आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे मंदिर आहे. हा वटवृक्ष खूप जुना असल्यामुळे याचे खोड हे खूप मोठे आहे आणि त्याचा खूप मोठा विस्तार झालेला आहे.
कृष्णा नदीमध्ये श्रीपाद श्रीवल्लभांची पादुका असलेली एक शिळा आहे, जी कृष्णा नदीचे पाणी कमी झाल्यानंतर दिसते. या शिळेवर श्रीपाद श्रीवल्लभ महाराज सूर्यनमस्कार करायचे आणि त्या शिळेवर त्यांची सावली पडलेली आहे. ती सावली आणि पादुका ह्या कृष्णा नदीचे पाणी कमी झाल्यानंतर आपल्याला दिसतात. या वटवृक्षाला कल्पवृक्ष मंदिर असेही म्हणतात. श्रीपाद श्रीवल्लभांनी kuravpur येथे 14 वर्ष अनुष्ठान केले. कुरवपूरला kurugaddi असेही म्हणतात आणि पंचदेव पहाडला पाटीपास्कल असे म्हणतात. कुरवपूरला येताना बऱ्याच लोकांना kuravpur, पंचदेव पहाड हे ठिकाणे कळालीच नाही. त्यामुळे kurugaddi आणि पाटीपास्कल असे म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांना ते कळतात. वयाच्या 16व्या वर्षी श्रीवल्लभ मातापित्यांचा निरोप घेऊन प्रथम गोकर्ण महाबळेश्वराला गेले व तेथून श्रीशैल्य पर्वतावर जाऊन तेथे त्यांनी काही काळ वास्तव्य केले. नंतर फिरत फिरत ते kuravpur येथे आले. 14 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर इथेच अंतर्धान पावले. kuravpur क्षेत्र स्वातंत्र्यापूर्वी निजाम राज्यात होते. सध्या ते कर्नाटकातील रायचूर जिल्ह्यात आहे. या लहानशा खेड्याजवळ कृष्णा नदीचे नैसर्गिकरित्या दोन भाग झाले आहेत व पुढे ते दोन भाग पुन्हा एकत्र आले आहेत. जेथे कृष्णेचे दोन भागात विभाजन झाले आहे या भागाला kurugaddi बेट म्हणजेच kuravpur असे म्हणतात. अशा प्रकारे श्रीपाद श्रीवल्लभांचे kuravpur येथे दर्शन घेऊन आम्ही पुन्हा परत श्रीपाद छाया आश्रमाकडे आलो आणि तेथे जेवण वगैरे करून दत्त परिक्रमेच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. दत्त परिक्रमेचे संपूर्ण ठिकाणांचे video आपल्या चॅनलवर येणार आहेत. कुरवपूरला कसे जायचे, तेथे राहण्याची व्यवस्था वगैरे सर्व माहिती आपल्या चॅनलवर येणार आहे. ते पाहण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला दत्तपरिक्रमा करायची असेल तर ती अगदी सोपी होईल. तुम्हाला हा video आवडला असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.